भारतीय सिनेमामध्ये देशभक्तीचा आवाज असलेले महान अभिनेता आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांना कोण ओळखत नाही? Bharat Kumar या नावाने प्रसिद्ध असलेल्या या व्यक्तीने भारतीय सिनेमाला देशभक्तीची नवीन ओळख दिली. आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत यांचा जीवन प्रवास. मनोज कुमार यांचा जन्म 24 जुलै 1937 रोजी पाकिस्तान येथे झाला. फाळणीनंतर त्यांचे कुटुंब भारतात आले आणि त्यांनी दिल्ली येथे आपले शिक्षण पूर्ण केले. सिनेमाच्या दुनियेत पदार्पण करण्याची इच्छा मनात धरून त्यांनी आपल्या करिअरला सुरुवात केली. 1957मध्ये आलेल्या फॅशन या चित्रपटात त्यांनी लहानशी भूमिका केली, पण खरी ओळख मिळाली 1965मध्ये आलेल्या शहीद या चित्रपटामुळे. मनोज कुमार यांच्या क्रांती, उपकार, पूरब और पश्चिम यांसारख्या चित्रपटांनी भारतीय जनतेच्या मनात देशप्रेमाची भावना जागवली. उपकार चित्रपटात त्यांनी भारत नावाची भूमिका केली आणि त्यानंतर त्यांना Bharat Kumar ही उपाधी मिळाली. क्रांती हा त्यांचा ऐतिहासिक चित्रपट भारतीय स्वातंत्र्य लढ्यावरती आधारित होता. पूरब और पश्चिममधून त्यांनी भारत आणि पश्चिमी संस्कृतीमधला संघर्ष दाखवला. त्यांच्या महान योगदानासाठी भारत सरकारने त्यांना 1992मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. तसेच 2015मध्ये त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणजेच भारतीय सिनेमाचा सर्वात मोठा पुरस्कार देण्यात आला. मनोज कुमार यांचा प्रभाव केवळ त्यांच्या काळातच नव्हे तर आजही अनेक नव्या कलाकारांमध्ये दिसतो. अक्षय कुमार, अजय देवगण यांसारख्या अभिनेत्यांनी त्यांच्या चित्रपटातून प्रेरणा घेतली आहे. त्यांनी भारतीय सिनेमाला दिलेले योगदान कधीच विसरता येणार नाही. मनोज कुमार यांच्या योगदानामुळेच भारतीय सिनेमा अधिक समृद्ध झाला. त्यांची सिनेसृष्टीतील यात्रा कधीही विसरता येणार नाही. तुमचा आवडता मनोज कुमार यांचा चित्रपट कोणता? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.